नमस्कार मित्रांनो, यू एन अधिवेशनात ट्रम्पशी घडलेल्या गूढ घटना, कटकारस्थान की तांत्रिक बिघाड? न्यूयॉर्कमध्ये सुरू असलेल्या संयुक्त राष्ट्र महासभेच्या ऐंशीव्या अधिवेशनात अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प भाषण देण्यासाठी आले होते. पण या भाषणादरम्यान तीन अशी गूढ घटनांची मालिका घडली की जगभरातील मीडिया आणि तज्ज्ञांनी याकडे लक्ष दिले. पहिली घटना, एस्केलेटर थांबणे. ट्रम्प हॉलमध्ये प्रवेश करताना एस्केलेटर अचानक बंद पडले. यामुळे त्यांना काही क्षण थांबावे लागले आणि सुरक्षा कर्मचाऱ्यांनी त्यांना दुसऱ्या मार्गाने नेले. दुसरी घटना, टेलिप्रॉम्प्टर थांबणे. ट्रम्प भाषण सुरू करताच टेलिप्रॉम्प्टर अचानक थांबला. यामुळे भाषणाचा प्रवाह बिघडला आणि काही वेळ त्यांना अडखळत बोलावे लागले. तिसरी घटना, माईक बंद होणे. शेवटी भाषण सुरू असताना माईकच बंद पडला. आयोजकांनी लगेचच माईक बदलला, पण काही मिनिटे संपूर्ण सभागृहात अडथळा निर्माण झाला होता. कटकारस्थान की योगायोग? या तीनही घटना एकाच वेळी, एकाच कार्यक्रमात घडल्याने जगभरात चर्चा सुरू झाली आहे. कारण ट्रम्प यांनी यामागे सिस्टमॅटिक सॅबोटॉज असल्याचा दावा केला आहे. यांचा संशय रशिया किंवा इस्रायल यांच्यावर आहे. जागतिक संदर्भ. ट्रम्प आपल्या भाषणात गाझा संघर्ष, रशिया-युक्रेन युद्ध, युरोपमधील स्थलांतर, चीनची भूमिका, जागतिक अर्थव्यवस्था अशा संवेदनशील मुद्द्यांवर बोलत होते. तज्ज्ञांच्या मते यूएनसारख्या ठिकाणी तांत्रिक त्रुटी होणे क्वचितच घडते, कारण प्रत्येक गोष्टीचा रिहर्सल व बॅकअप असतो. निष्कर्ष. या घटना तांत्रिक बिघाड होत्या की कोणीतरी आखलेला कट होता, हे अजून स्पष्ट झालेलं नाही. पण या तिन्ही घटनांनी ट्रम्प यांचे भाषण व त्यांच्या प्रतिमेवर नक्कीच परिणाम केला आहे. कारण ट्रम्प यांच्यासोबत यूएनमध्ये झालेल्या या घटनांनी अमेरिकन राजकारण, सुरक्षा, तांत्रिक व्यवस्थापन यावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे केले आहे. पुढील काही दिवसात याची चौकशी कशी होते याकडे जगभरातील माध्यमांचे लक्ष असेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.